परवा राष्ट्रपती कार्यालयाकडून karpoori thakur यांना त्यांच्या 100व्या जयंतीच्या पूर्वसंध्येला या वर्षीचा भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आणि मनात प्रश्न पडले की गड्या, भारताचा सर्वात मोठा नागरी सन्मान असलेला हा भारतरत्न कुणाला बी घेतला की दिला असं तर होतच नसणार. मग एखाद्याला भारतरत्न देताना कोणकोणत्या गोष्टी पाहिल्या जातात, भारतरत्न कुणाला द्यायचा हे नेमकं कोण ठरवतं, भारताचा नागरिक नसलेल्या व्यक्तीला भारतरत्न देता येतं का, हा पुरस्कार प्राप्त व्यक्तीला कोणकोणत्या सुविधा दिल्या जातात आणि महत्त्वाचं म्हणजे भारतरत्न पुरस्कारासोबत सरकार त्या व्यक्तीला किती रक्कम देऊ करतं. म्हणूनच म्हटलं की भारतरत्न आणि त्याच्याशी निगडीत सर्वच गोष्टींचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करून टाकावा. पण त्याआधी तुम्ही एक काम करा, आपलं चॅनल तेवढं सबस्क्राईब करा. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी 2 जानेवारी 1954 साली भारतरत्न पुरस्कार सुरू केला. सार्वजनिक जीवनात काम करताना कला, साहित्य, विज्ञान, समाजसेवा, खेळ इत्यादी क्षेत्रात असामान्य आणि उल्लेखनीय योगदान कामगिरी करणाऱ्यांना हा पुरस्कार देण्यात येतो. 1954 साली मग भारतरत्न पुरस्कार हा 3 जणांना देण्यात आला होता. त्यात भारताचे पहिले governor general Rajagopalachari, doctor Sarvepalli Radhakrishnan आणि चंद्रशेखर व्यंकटरामन यांचा समावेश होता. मग भारतरत्न देण्याची पद्धत किंवा प्रोसिजर काय असते? तर भारताचे पंतप्रधान हे ज्याला कुणाला भारतरत्न द्यायचं आहे त्याच्या नावाची शिफारस ही देशाच्या राष्ट्रपतीला करतात. त्यानंतर राष्ट्रपती ते नाव जाहीर करतात. शक्यतो हा पुरस्कार भारताच्या प्रजासत्ताक दिनी म्हणजे 26 जानेवारीला राष्ट्रपतींच्या हस्ते देण्यात येतो. आता हे अनिवार्य नाही बरं का की भारतरत्न पुरस्कार दरवर्षी द्यावाच. केंद्र सरकारला तो एखाद्या वर्षी नाही देऊ वाटला तर ते देतही नाहीत. चेष्टा आहे का काय? 145 कोटी लोकसंख्येच्या देशात असे रत्न शोधणं म्हणजे. आता पाहूया हा पुरस्कार असतो कसा आणि त्याचं स्वरूप किंवा डिझाईन असतं कसं. भारतरत्न पुरस्कार हा एक सनद प्रमाणपत्र जे राष्ट्रपतीच्या स्वाक्षरीचं असतं आणि एक पदक अशा स्वरूपात दिला जातो. तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की बस एवढंच, त्यासोबत काही पैसे वगैरे नसतात का? तर नाही, या पुरस्कारासोबत कसलीही रक्कम किंवा कसल्याही स्वरूपाचा पैशाचा चेक दिला जात नाही. पूर्वी भारतरत्न पुरस्काराचं डिझाईन 35 mm गोलाकार सुवर्ण पदक, त्यावर सूर्य, त्यावर देवनागरी लिपीत भारतरत्न आणि खाली पुष्प, त्याच्या मागे राष्ट्रीय चिन्ह आणि सत्यमेव जयते हे वाक्य असं होतं. त्यानंतर त्यात बदल करून तांब्याच्या धातूतले पिंपळपान, त्यात प्लॅटिनम धातूचा सूर्य, खाली चांदीत भारतरत्न लिहिलेलं आणि मागच्या बाजूला पुन्हा राष्ट्रीय चिन्ह आणि त्याखाली सत्यमेव जयते हे वाक्य असं एकूण 2,57,731 रुपये किमतीचं डिझाईन भारतरत्न पुरस्काराचं असतं. भारतरत्न पुरस्काराच्या काही फॅक्ट्स आता आपण बघूयात.
आत्तापर्यंत हा पुरस्कार भारत आणि भारताबाहेरील एकूण 48 महान व्यक्तींना दिलाय आणि कर्पूरी ठाकूर यांच्या निमित्ताने हा आकडा आता 49 झालाय. भारतरत्न प्राप्त झालेली पहिली महिला म्हणून इंदिरा गांधी यांची वर्णी लागली आहे. पूर्वी क्रीडा प्रकार या पुरस्कारात गणला जात नव्हता, पण 2011मध्ये त्याचा त्यात समावेश झाल्यावर 2014 साली तो सचिनला प्राप्त झाला. त्यामुळे सर्वात कमी वयात भारतरत्न हा महान क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरला वयाच्या 40व्या वर्षी मिळाला असून महर्षी धोंडो केशव कर्वे यांना सर्वात जास्त वयात म्हणजे वयाच्या 100व्या वर्षी भारतरत्न मिळाला आहे. योगायोगाची बाब म्हणजे हे दोघेही मराठी आहेत. सुरुवातीला भारतरत्न पुरस्कार हा मरणोत्तर दिला जात नव्हता. नंतर 1966 साली तो पहिल्यांदा देशाचे दिवंगत पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांना दिला गेला. भलेही हा मरणोत्तर दिला जात असला तरी महात्मा गांधींना तो अजून दिला गेला नाही. तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांना 1992 साली मरणोत्तर भारतरत्न जाहीर केलेला खरा, पण त्यांचे निधन झाल्याची पुष्टी नसल्याने आणि सुप्रीम कोर्टात एक जनहित याचिका टाकल्याने सुप्रीम कोर्टाने त्यावर ऑर्डर काढली. एका वर्षात जास्तीत जास्त 3 व्यक्तींना भारतरत्न देता येतो. याआधी 1954 साली म्हणजे पहिला भारतरत्न 3 जणांना दिला गेला होता. तर आता लेटेस्टमध्ये 2019 साली तो भारताचे 13वे राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, समाजसेवक नाथाजी देशमुख आणि गायक, गीतकार, संगीतकार, कवी, फिल्म मेकर फ्रॉम आसाम भूपेन हजारिका यांना दिला गेला होता. 13 जुलै 1977 ते 26 जानेवारी 1980 दरम्यान भारतरत्न पुरस्कार हा निलंबित देखील केला गेला होता बरं का. या पुरस्काराची आणखी एक खास बाब म्हणजे केवळ भारतीय नागरिकांना भारतरत्न दिला जात नाही. पूर्वी भारतीय मात्र स्वातंत्र्यानंतर पाकिस्तानी नागरिक झालेले खान अब्दुल गफार खान यांना 1987 साली, दक्षिण आफ्रिकन असलेले नेल्सन मंडेला यांना 1990 साली आणि मदर टेरेसा ज्या जन्माने परकीय पण नागरिकत्व भारतीय असलेल्या त्यांना 1980 साली भारतरत्न दिला गेलाय. आता ज्या व्यक्तींना भारतरत्न पण मिळालाय आणि नोबेल पण मिळालाय अशा 3 व्यक्ती आहेत बरं का. CV Raman ज्यांना 1930 साली फिजिक्ससाठी नोबेल आणि 1954 साली भारतरत्न प्राप्त झालेला. मदर टेरेसा यांना 1979 साली शांतीसाठीचं नोबेल आणि 1980 साली भारतरत्न मिळाला होता. आणि 1998 साली अमर्त्य सेन यांना इकॉनॉमिक्ससाठी नोबेल तर 1999 साली भारतरत्न प्राप्त झाला होता. आता येऊया महत्त्वाच्या गोष्टीकडे, ते म्हणजे भारतरत्न प्राप्त व्यक्तीला देशभरातून सरकारकडून काय काय सुविधा मिळतात. भारतरत्न प्राप्त व्यक्ती हा देशातील 7व्या रँकचा व्यक्ती म्हणून पाहिला जातो. हा सन्मान प्राप्त व्यक्ती संपूर्ण देशासाठी VIP माणूस असतो. शिवाय त्याला एका कॅबिनेट मंत्र्या एवढा दर्जा असतो. संसदेत म्हणा, स्वातंत्र्यदिनी म्हणा किंवा प्रजासत्ताक दिनी त्याला उपस्थित राहता येतं.
सरकारी ट्रेनचा प्रवास, हवाई प्रवास त्याला फुकट असतो. देशभरातील कोणत्याही राज्यात फिरायला त्याला फ्री असतं. शिवाय प्रत्येक राज्यात त्याला राज्य अतिथीचा दर्जा असतो. मग यात्रेदरम्यान त्याला परिवहन, भोजन आणि आवास देखील फ्री असतो. नियमांच्या आधारे त्याला डिप्लोमॅटिक पासपोर्टची सुविधाही मिळते. मात्र संविधान अनुच्छेद 18 नुसार पुरस्कार प्राप्त व्यक्ती आपल्या नावाच्या शेवटी किंवा नावाच्या सुरुवातीला भारतरत्न नाही लावू शकत. पण biodata, visiting card, letter head यावर तो राष्ट्रपतीद्वारा सन्मानित भारतरत्न किंवा भारतरत्न पुरस्कार प्राप्त असं जोडू शकतो. मजा आहे बुवा भारतरत्न लोकांची. पण भारतरत्न होणं सोपं नाही हो, म्हणून तर तो भारतरत्न आहे. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर ठोका लाईक, कमेंट आणि शेअर आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा विषय खोल पृथ्वी गोल.